नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रावर पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचे सावट. या जिल्ह्यात गारपिटीचा इशारा. राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसासाठी पोषक हवामान आहे. तर पुणे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, अमरावती आणि बीड या 10 जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर दुसरीकडे तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटकाही जाणवत आहे. हवामान विभागाने कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी विजांसह आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यावेळी अनेक ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असाही अंदाज देण्यात आला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यात आज बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. जळगाव जिल्ह्यात आज तर नाशिक जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही काही ठिकाणी आज आणि उद्या गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच आज बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर सातारा जिल्ह्यात उद्या काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. तर यावेळी जोरदार वारे वाहतील असाही इशारा हवामान विभागाने दिला. तर उद्या चंद्रपूर, अमरावती आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असे हवामान विभागाने म्हटले आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. तसेच जोरदार वारेही वाहतील. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.